मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारचा एक मोठा निर्णय, पेन्शनचे वय कमी, आता 60 ऐवजी 50 वर्षांनी मिळणार लाभ, पुरुषांनाही मिळणार लाभ, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला नवनवीन अपडेट सर्वात आधी मिळवण्याकरता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शनधारकांना पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांना अर्जासोबत आधार कार्ड आणि इतर कागदपत्रे सादर करावी लागतील. पेन्शनधारक लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, ज्याच्या अंतर्गत त्यांना पेन्शनचा लाभ दिला जाईल. आता महिलांसोबत पुरुषांनाही पेन्शन मिळणार आहे. एवढेच नाही तर महिला आणि पुरुषांना 60 वर्षाऐवजी 50 वर्षापासून पेन्शनचा लाभ दिला जाणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. राज्यामधील 50 वर्षावरील महिलांना वृद्धापकाळ निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार आहे. त्यासोबतच 50 वर्षावरील अनुसूचित जाती आणि जमातीच्या पुरुषांनाही पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. पूर्वी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन वयाच्या 60 वर्षानंतर मिळत असे, मात्र आता ते 50 वर्ष करण्यात आले आहे. नियमामध्ये सुधारणा केल्याने आता 50 वर्षावरील महिलां यासाठी पात्र ठरणार आहेत. पेन्शनचा फायदा आता या लोकांनाही होणार. पहा मित्रांनो, मुख्यमंत्री राज्य वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेतून महिला आणि पुरुषांच्या खात्यात दरमहा 1000 रुपये पेन्शन म्हणून दिले जातील. याबाबतचे पत्र महिला बालविकास व सामाजिक सुरक्षा विभागाने जारी केले आहे. अनुसूचित जाती जमातीच्या पुरुषांसह सर्व विभागातील महिलांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी हे पाऊल उचलले जात असल्याचे पत्रात स्पष्ट करण्यात आले आहे. अशा परिस्थितीत आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेले पुरुषही पेन्शन योजनेसाठी पात्र ठरतील. झारखंडमधील वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेण्यासाठी अनुसूचित जाती आणि जमातीच्या पुरुष लाभार्थ्यांना अर्जासोबत आधार कार्ड आणि इतर कागदपत्रे सादर करणे अनिवार्य असेल. या संदर्भात जिल्हा सामाजिक सुरक्षा संघ पलामूचे सहाय्यक संचालक शेखर कुणाल म्हणाले की राज्य सरकारने मुख्यमंत्री वृद्धापकाळ निवृत्ती वेतन अंतर्गत 50 वर्षाच्या महिला, SC ST पुरुषांना वृद्धापकाळ निवृत्ती वेतन देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या अंतर्गत लाभार्थ्यांना आधार कार्ड, बँक पासबुकची छायाप्रत, जात प्रमाणपत्राच्या छायाप्रतीसह अर्जासाठी सादर करावे लागणार आहे. त्यानंतर त्यांना पेन्शनचा लाभ दिला जाईल. अशा परिस्थितीत झारखंडमध्ये सरकार दरमहा रुपये 1000 50 वर्षावरील महिलांच्या खात्यात अनुसूचित जमाती आणि जातीच्या पुरुषासह त्यांच्या खात्यात जमा करेल. तर मित्रांनो, यानंतरची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.